नमस्कार, चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुढीपाडवा हा सण कधी आहे, त्याची तारीख, वेळ, मुहूर्त, पूजा कशी करायची, तसेच गुढीपाडव्याचे काय महत्त्व आहे, गुढीपाडवा हा सण आपण कसा साजरा करायचा, गुढी कशी उभारायची, ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. हिंदू नववर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्याच्या सणापासून होते. गुढीपाडवाचा सण महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगण, गुजरात आणि राजस्थानच्या काही भागांमध्ये उत्साहात साजरा करण्यात येतो. गुढीपाडव्याचा सण हा मार्च किंवा एप्रिल महिन्यात येतो. खरं तर मराठी महिन्यांनुसार चैत्र महिन्याचा पहिल्या दिवशी गुढीपाडव्याचा सण साजरा करण्यात येतो. तर हा गुढीपाडवा सण यावर्षी कोणत्या तारखेला आणि कधी साजरा होणार आहे ते बघूया. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथी 8 एप्रिल 2024ला सकाळी 11:50 सुरू होऊन दुसऱ्या दिवशी 9 एप्रिल 2024ला रात्री 8:30 असणार आहे. तर आपल्याकडे उदयतिथीला फार महत्त्व आहे. त्यानुसार उदयतिथीला गुढीपाडव्याचा सण म्हणजेच मंगळवारी 9 एप्रिल 2024ला हा सण साजरा करण्यात येणार आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून श्री शालिवाहन राजाने मातीच्या सैन्यांमध्ये प्राण भरून युद्ध जिंकल्याने या विजयाच्या वर्षापासून शालिवाहन शके मोजण्यास सुरुवात करण्यात आली. त्याशिवाय 14 वर्षाच्या वनवासानंतर श्रीराम रावणाचा वध करून अयोध्येत परतले होते, म्हणून विजयोत्सव म्हणून गुढीपाडव्याचा सण या दिवशी साजरा करण्याची परंपरा आहे. धार्मिक ग्रंथानुसार ब्रह्मदेवाने या दिवशी सृष्टीची निर्मिती केली होती असाही उल्लेख आहे. अजून अशीच एक आख्यायिका आहे की या दिवसाचं भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण करून शंकासुराचा वध केला होता. तसेच या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी परकीय घुसखोरांचा युद्धात पराभव केला अशी आणखी एक समज आहे. त्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी वाईट गोष्टींचा अंत होतो असे म्हटले जाते. या दिवसापासून मराठी नवीन वर्षाची सुरुवात होत असते. त्यानिमित्त घरोघरी गुढी उभारल्या जातात. गुढी हे समृद्धीचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. जीवनात सुख समृद्धी घेऊन येते. गुढीपाडव्याला आपल्या संस्कृतीमध्ये खूप महत्त्व आहे. या दिवशी ब्रह्माने सृष्टीची निर्मिती केली असे मानतात. त्यामुळे या सृष्टीच्या निर्मात्याचे पूजन करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. त्यामुळे याला ब्रह्मध्वज पूजन असेही म्हणतात. आता आपण बघूया गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीपाडव्याला गुढी ही कधी उभारायची असते. तर गुढीपाडव्याला घराघरात गुढी उभारण्याची प्रथा आहे. दिवसाच्या पहिल्या प्रहारात या गुढीची स्थापना करायची असते. म्हणजे साधारण सूर्योदयानंतर लगेचच गुढी उभारायची असते. 7:30 ते 8:30 या वेळात गुढी उभारण्याला खूप महत्त्व आहे. हा खूप शुभ मुहूर्त मानला जातो. आता यानंतर गुढीची पूजा कशी करायची, तर सकाळी लवकर उठून अभ्यंग स्नान करून घरच्या देवांची पूजा करायची असते. त्यानंतर गायत्री मंत्राचा जप करायचा. यानंतर घरातल्या मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन मग गुढीची स्थापना करायची असते. या दिवशी ब्रह्माने युग या कल्पनेची सुरुवात केली असे मानतात. त्यामुळे या दिवशी गुढी उभारल्यानंतर आपणही आपल्या आयुष्यात चांगल्या गोष्टींचा संकल्प करावा.
आता आपण गुढीचे स्वरूप बघूया. गुढी ही एका उंच बांबूपासून एक काठी तयार केली जाते. काठी स्वच्छ धुवून त्या काठीच्या वरच्या टोकाला तांबडे अथवा रेशमी वस्त्र अथवा साडी गुंडाळतात. काठीला कडुलिंबाची डहाळी, आंब्याची पाने, फुलांचा हार आणि साखरेची गाठी बांधून त्यावर सहसा तांब्या पितळाच्या नाहीतर चांदीच्या किंवा कांस्याच्या, तुमच्याकडे जे पण कोणतेही धातूचे भांडे असेल ते भांडे किंवा तांब्या, गडू किंवा फुलपात्र हे बसवले जाते. गुढी लावायची ती जागा स्वच्छ करून धुवून पुसून त्यावर रांगोळी काढायची असते. गुढीचा बांबू पाटावर उभा केला जातो. आता ही तयार केलेली गुढी दारात किंवा घराच्या टेरेसवर किंवा गॅलरीत लावतात. गुढीची काठी तिथे नीट बांधायची असते. काठीला गंध, फुले, अक्षदा व्हायची असतात. गुढीची पूजा करतात, निरांजन लावून उदबत्ती दाखवतात. दूध साखरेचा आणि पेढ्यांचा इथे नैवेद्य दाखवायचा असतो. यानंतर घरामधील आपला पुरणपोळीचा, श्रीखंडपुरीचाही नैवेद्य या गुढीला दाखवायचा असतो. यानंतर संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी पुन्हा हळद कुंकू, फुले वाहून व अक्षदा टाकून ही गुढी उतरवायची प्रथा आहे. त्यानंतर गुढीपाडव्याच्या दिवशी काही ठिकाणी पाटीपूजनाची देखील प्रथा आहे. हा ब्रह्मपूजनाचा दिवस आहे, त्यामुळे या दिवशी विद्येची पूजा करतात. त्यासाठी एका पाटीवर श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः असे लिहून त्याखाली चिन्हात्मक सरस्वती काढावी. त्यानंतर या पाटीचेही पूजन करावे. यावेळी पाटीला फुटाणे, बत्ताशे, लाया, फुले वाहण्याची देखील पद्धत आहे. गुढीपाडवा हा सण धार्मिक बरोबर आरोग्याच्या दृष्टीने देखील तितकाच महत्त्वाचा आहे. या दिवशी संध्याकाळी ओवा, मीठ, हिंग, मिरी आणि साखर कडुनिंबाच्या पानांबरोबर वाटून खातात. यामुळे पचनक्रिया सुधारते, पित्तनाश होते, त्वचारोग बरे होतात, धान्यातील कीड थांबते. असे अनेक औषधी गुण ह्या कडुनिंबाच्या अंगी असते. त्यामुळे या दिवशी कडुनिंबाचे पानं किंवा फुलं यांचा प्रसाद बनवून खाण्याची देखील प्रथा आहे. काही घरांमध्ये त्याची चटणी देखील केली जाते. त्याशिवाय गुढीपाडव्याचा हा मुहूर्त 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त असल्याने या दिवशी नवीन कामाची सुरुवात केली जाते. नवीन घर, वस्त्र, महागड्या वस्तू, गाडी, सोनं, चांदी या वस्तूंची देखील खरेदी केली जाते. याचबरोबर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.